जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची मुदत संपत आल्यामुळे संघाचे मार्गदर्शक M.A. Majid यांच्या अध्यक्षतेखाली नूतन कार्यकारिणीसाठी निवडीची बैठक दिनांक 17 डिसेंबर रोजी मराठी पत्रकार संघाच्या भवनामध्ये संपन्न झाली. या बैठकीचे प्रास्ताविक मावळते अध्यक्ष शहेजाद खान यांनी केले असून निवड समितीचे ज्येष्ठ पत्रकार M.A. Majid, Vinod Pachpille, Akbar Siddiqui, Nihal Ahmad, Deepak Rajurkar, Prabhakar Kure, M.K. Kadri आदी मान्यवरांचा समावेश होता. पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीची निवड बिनविरोध करण्यात आली असून अध्यक्षपदी शेख शकील अहमद, कार्याध्यक्षपदी बालाजी शिंदे सोसकर, सचिवपदी ज्ञानेश्वर रोकडे पाटील, उपाध्यक्षपदी किसन प्रसाद खाडे, सिराज सिद्दीकी, रियाज चाऊस, संतोष लहाने, M. Ejaz, Ramprasad Kanthale, सहसचिव मौलाना सिराजुद्दीन नदवी, कोषाध्यक्ष आबेद देशमुख, सहकोषाध्यक्ष मोबिन, सदस्यपदी एकनाथ अवसार, सदस्य नासिर, इरफान कुरेशी, शेख रफिक तांबोळी, निशाद अहमद आदींची निवड करण्यात आली आहे. या कार्यकारिणीच्या निवडीच्या बैठकीला जिंतूर, बोरी, चारठाणा आदी गावातील पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन करून आभार विनोद पाचपिले यांनी मानले आहे.
केवळ आपल्याला पद मिळावं, प्रतिष्ठा मिळावी यासाठी जर आपण पद घेत असू तर कदाचित ती संघटना लयास जाण्यासाठी वेळ लागत नाही. संघटना पुढे नेण्यासाठी प्रत्येक कार्यकारिणीच्या सदस्याला समर्पण करावं लागतं, प्रत्येक कार्यकारिणीच्या सदस्याला त्याग करावा लागतो. हे समर्पण आणि त्याग आणि निष्ठा आणि श्रद्धा त्या पदाबद्दल जर प्रत्येक माणसाच्या मनामध्ये असली तर तो व्यक्ती त्या पदासाठी सदैव कार्य करत असतो. पद का कोणाला द्यायचं? खरं तर संघटना ही कार्यकारिणीमध्ये असलेल्या सदस्यांची एकट्याची नाहीच, संघटना ही त्या कार्यकारिणीमध्ये असलेल्या काही ठराविक लोकांची नाही, संघटना ही त्या कार्यकारिणीमध्ये त्या व्यतिरिक्त असलेल्या सर्व सभासदांची संघटना आहे. सर्व सभासदांच्या हक्कासाठी, सर्व सभासदांच्या फायद्यासाठी, सर्व सभासदांवर होत असलेल्या एखाद्या सभासदांवर होत असलेल्या अन्यायासाठी आपण एकत्रित आलेला व्यक्तींचा समूह म्हणजे संघटना आहे. हा जर मूळ उद्देश आपण जर बाजूला ठेवून केवळ पद आणि प्रतिष्ठेसाठी जर संघटनेचं पद एखादं जर घेत असू तर हे चुकीचं आहे. मी असं म्हणणार नाही, या अगोदर ज्या लोकांनी पदं घेतलेली आहेत त्या लोकांनी आपापल्या परीनं प्रत्येकाने संघटनेसाठी वेळ दिलेला आहे. पण ज्या व्यक्तींना संघटनेसाठी वेळच देणं होत नाही, ज्या व्यक्तींना संघटनेसाठी काम करण्यासाठी जर स्वतःची मानसिकता नाही, मनाची जर मानसिकता नाही, तर अशा वेळेला निस्वार्थीपणे आपण ते पद बाजूला ठेवून आपण संघटनेसाठी फक्त केवळ सदस्य म्हणून राहण्यातीच फार मोठेपणा असतो, हे आपण प्रत्येकानेच मान्य केलं पाहिजे. जर पद घ्यायचं असेल तर ती संघटना जिवंत राहिली पाहिजे. मी असं म्हणेल की आपण पत्रकार संघाची संघटना केवळ फक्त केवळ 6 जानेवारीचा कार्यक्रम घेण्यासाठी नाही, पत्रकार संघाची संघटना ही केवळ फक्त ईदच्या निमित्तानं कार्यक्रम घेण्यासाठी नाही.
मी पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो.
2 वर्षामध्ये त्यांनी माझ्यावर व माझ्या नूतन निवडलेल्या सर्व सहकारी मित्रावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही सगळेजण नक्कीच पात्र ठरू. पत्रकार संघाला गेलेले गतवैभव मिळवून देण्यासाठी मी, माझे सहकारी बालाजी भाऊ, ज्ञानेश्वर रोकडे पाटील तसेच सर्व अन्य कार्यकारिणी सदस्य नेहमी प्रयत्नरत राहू. आम्हा तिघांनाही संघटनेमध्ये काम करण्याचं पूर्व अनुभवसुद्धा आहे. यापूर्वीसुद्धा मी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. बालाजीभाऊ संभाजी ब्रिगेडचं काम बघतात, ज्ञानेश्वर रोकडेसुद्धा संघटनेचं काम करतात. त्यामुळे त्या अनुभवाचा आम्हा तिघांना नक्कीच फायदा होईल आणि आम्ही आमच्या सहकार्यांनी टाकलेल्या विश्वासावर पात्र ठरू. जय हिंद, धन्यवाद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी रियाज चाऊस, NTV news Marathi, Jintur, Parbhani.